नमस्कार मित्रांनो, माहिती कट्टामध्ये तुमचं स्वागत आहे. राज्यातील उर्वरीत 6 जिल्हे आहेत, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर उर्वरीत जिल्हे कोणते आहेत ते पुढे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जसं की स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता की राज्यातील उर्वरित जिल्ह्याची यादी मी तुम्हाला दाखवत आहे. त्यामध्ये 2023 मध्ये जो काही एकूण निधी होता तो 7621 कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आला होता. परंतु 2023 मध्ये अतिशय नुकसान झाल्यामुळे काही शेती जमिनींचं नुकसान हे 100% पेक्षा जास्त झालेलं आहे. त्यामुळे pik vima कंपनीला पण काही लिमिटेशन्स होते. कप अँड कॅपच्या योजनेअंतर्गत pik vima कंपनीने फक्त 5459 कोटीचा निधी वितरित करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे उर्वरित रक्कम जी होती ती आता राज्य शासनाकडून ती रक्कम आहे 1927 कोटीची रक्कम जी आहे ती राज्य शासनाकडून ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला पाठवण्यात आलेली आहे आणि या निधीचं येत्या 10 तारखेपर्यंत वाटप होणार आहे. तर ते जिल्हे कोणते 6 जिल्हे आहेत ते आपण बघणार आहोत. तर स्क्रीनवर जसं तुम्ही पाहू शकताय की त्यामध्ये नाशिक आहे, नाशिकला 656 कोटी, जळगावला 770 कोटी, अहमदनगरला 713 कोटी, सोलापूरला 2.66 कोटी, साताऱ्याला 27.73 कोटी व चंद्रपूरला 58.90 कोटी, म्हणजेच जवळपास 1927 कोटीचा निधी हा आता येत्या 10 तारखेपर्यंत या 6 जिल्ह्यांना वाटप होणार आहे. त्यामुळं नक्कीच हे या राज्यातील 6 जिल्ह्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी माहिती कट्टाला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.